यामुळं आपली श्वसन यंत्रणा चांगली राहते आणि आपल्या शरीराला जो रक्तपुरवठा होतो तो चांगल्या पद्धतीने या ठिकाणी होतो. सर्वांनी हा प्रकार किमान 15 मिनिटे दररोज करायचा आणि उपाशी पोटी करायचा, जेवण करायचं नाही. योग प्राणायाम करताना कोणीही जेवण करून कधीही योग करायचा नाही. आता सर्वांनी करा, माझ्यासोबत करा सर्वांनी.
कर जो रहे तन मन ये सशक्त तो आयु सबकी बढ़ जाएगी. रोग भय दृढ़ होंगे कहीं ना.
कपालभातीचा प्रकार, परत अनुलोम विलोम आणि भस्त्रिका हे तिन्ही करायचे आपल्याला. कपालभाती आहे, किमान 5 मिनिट आपण करणं गरजेचं आहे.
युग ऋषियों की धन्य पताका विश्व.
पोटाची हालचाल करा, श्वास घ्या, श्वास सोडा. रक्तशुद्धीकरणासाठी अतिशय चांगला व्यायाम प्रकार आहे. सर्वांनी करायचा दररोज.
देश की शान.
वेल डन, खूप छान करत आहात.
देश की शान बढ़ाएगी.
चला, आता दुसरा प्रकार, अनुलोम विलोम. डाव्या नाकपुडीतून श्वास घ्यायचा, उजव्या नाकपुडीतून अलगद सोडायचा. परत उजव्या नाकपुडीतून घ्यायचा आणि डाव्या नाकपुडीतून अलगद सोडायचा. श्वास घेताना वेगात घेतला तर चालतो, पण सोडताना हा अलगद सोडायचा. श्वास घ्या, श्वास सोडा.
हा, चालू आहे सर. 2 मिनटं.
झाले.